श्री क्षेत्र शनी देवगाव, चेंडूफळ, बाजाठाण, अमरापूर, आवलगाव, कमलपूर, भामाठाण या सप्तकृषीमध्ये आणि आजूबाजूच्याही सर्व गावांचं सहकार्य याला आहे. अशा प्रकारे हा सप्ताह एकशे अठ्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह आज प्रारंभ झालेला आहे. तसे सातही गाव अगदी छोटे छोटे गाव आहेत, परंतु मोठा निर्णय आपण घेतलाय, कारण लाखो लोकांचं नियोजन आपल्याला करायचं आहे. आणि सप्ताह घेणारं कुठलं तरी गाव असतं, परंतु त्याला सर्वांनाच सहकार्य करावं लागतं. कारण असं आपण समजू नये की आमचं नाव नाही म्हणून आम्ही कशाला करावं, एवढे नाव तर आपण काही टाकू शकत नाही. कोणीतरी पुढं होत असतं. एकाच्या कैवारे उभी बहुतांची कोडे, कोणीतरी पुढे व्हावं लागतं. म्हणजे सात गावं पुढे झालेली आहेत. आपण परिसरातील वीस पंचवीस गावं जे आहेत त्या सर्वांनीच आपलं एक सूचना आहे. श्रीरामपूर तालुक्यातले काही गावं आहेत, वैजापूर तालुक्यातले काही गावं आहेत, आपल्या ज्या नेवासा तालुक्यातले काही गावं आहेत, हे जवळचे गाव आहेत. तर लांबून पंक्तींना यायला उशीर होतो, म्हणून जवळच्या गावांनी आपला दररोज पंक्ती द्यायच्या दशमीपर्यंत भाकरीच्या दररोज भाकरी आणायच्या आपल्या माता भगिनींकरता सूचना आहे. कारण लांबच्या पंक्तीला यायला उशीर होतो, मग पंगत सुरू व्हायला उशीर होऊ नये म्हणून जेवढे गावचे या परिसरातले वीस पंचवीस गावं आहेत त्यांनी दररोज दशमीपर्यंत, आज तर पुरणपोळ्यांचा महाप्रसाद आहे, दशमीपर्यंत पाच दिवस, एकादशीला तर फराळ असतो, द्वादशीला काला असतो, म्हणून दशमीपर्यंत पाच दिवस आपण परिसरातील गावांनी दररोज भाकरी आणायची आहेत आणि बाकीच्या ठरल्याप्रमाणे पंक्ती येणारच आहे. आणि आजची जी महाप्रसाद आहे हा पुरणपोळ्यांचा महाप्रसाद आहे. नांदगाव तालुका, येवला तालुका, नाशिक जिल्ह्यातील सर्व गावे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर या परिसरातून, या जिल्ह्यांमधून पुरणपोळ्या, काही मांडे येतात, काही पुरणपोळ्या असतात. मांडे, पुरणपोळ्या यांचा महाप्रसाद आहे. आणि याकरता दुधाची जी काही व्यवस्था आहे, श्री लक्ष्मी माता मिल्क खोकर हे आणि त्यांचं सर्व मित्रमंडळ, बाबासाहेब पाटील चिळे, पस्तीस हजार लिटर दूध त्यांनी आपल्या ठिकाणी दिलेलं आहे. मी त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. तर या ठिकाणी एकादशीची फराळाची जी पंगत होणार आहे, माननीय खासदार श्री संदीपानजी भुमरे साहेब छत्रपती संभाजीनगर आणि माननीय आमदार बोरनारे सर हे दोघं मिळून एकादशीच्या फराळाची पंगत होणार आहे. आणि पंचगंगा उद्योग समूह याचे अध्यक्ष प्रभाकरजी शिंदे यांच्याकडून दोनशे एक्कावन्न पोते साखर त्यांनी महाप्रसादाकरता त्यांच्यातर्फे दिली. धन्यवाद. आमचे माजी सभापती अविनाश पाटील गलांडे हे त्यांनी या ठिकाणी पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये दिले. अविनाश पाटील यांनाही धन्यवाद. आता या ठिकाणी चारही प्रहरे उपस्थित आहेत. चारही प्रहऱ्याचे विणेकरी आहेत ना? अगं पहिला प्रहारा विणेकरी.